नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर कॅप्टन्सीच्या उमेदवारांमध्ये सूरजची निवड झाल्यावर निकी ही त्याला समजावत आहे. सूरज कॅप्टन झाला तर तुम्ही नेक्स्ट वीकला सेफ असतात, माघार घ्यायची नाही सूरज. आणि तुला जर कोणी बहुमताने बाहेर काढलं ना की तुला डोकं नाही आहे असं म्हणत, तर तू पटवून दे की मग मी इथंपर्यंत कसं काय पोहोचलो, चार दावेदारांमध्ये मी कसं काय पोहोचलो, काहीतरी चातुर्य वापरलं असेल मी. माघार घ्यायची नाही. लढायला म्हणजे काय नुसतं ताकद वापरायची नसते, डोक्याचा वापर करायचा असतो. ते तुला बहुमताने बाहेर काढू शकतात, पण तुला तुझं मत मांडायचं आहे. तू सांग, मी या घरासाठी काय नाही केलं, मला बहुमत देऊ नका. निकिताई चुकते तेव्हा मी तिच्या विरोधात बोलतो, अरबाज चुकतो तेव्हाही मी बोलतो. तू आता बोलायला लागला आहेस, घरात मुद्द्यांवरही बोलतो, काय चूक काय बरोबर त्यावरही तू बोलतो. तुझा स्टँड तुलाच घ्यावा लागेल. तुझ्यात शक्ती आहे आणि युक्ती पण आहे. आता युक्ती आणि शक्तीचा वापर करून माघार नाही घ्यायची, स्वतःसाठी खेळायचं. तर असं बोलणं निकी आणि सूरज यांच्यात सुरू आहे. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.